श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज खास अशा गणपतीसाठी अगरबत्त्या तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बाकीचे पार्सल मागं ठेवून आता उदबत्त्या ज्यांच्या ज्यांच्या आज ऑर्डर येतील उद्याच्या उद्या लगेच डिस्पॅच करणार आहे, म्हणजे गणपतीपर्यंत तुमच्यापर्यंत पोचतील. उदबत्त्या घेताना किमान 6 पॅकेट तुम्हाला घ्यावे लागतील, तरच कुरिअर खर्च वगैरे सगळं परवडतं, अन्यथा तुम्हालाही परवडत नाही आणि मलाही परवडत नाही. आणि अगरबत्त्या इतक्या सुंदर सुंदर मसाला अगरबत्त्या, बांबुलेस अगरबत्त्या इतक्या छान छान आलेल्या आहेत की तुम्ही घ्यालच घ्याल. बांबुलेस पण आहेत आणि नॉर्मल पण आहेत, दोन्ही आहेत. तुम्हाला कोणत्या हव्या त्याचे <clears throat> screenshot काढा किंवा नाव पाठवा, त्याप्रमाणे मी तुम्हाला लगेच पाठवून देईन. सगळ्यात आधी प्रचलित झालेल्या आपल्या बांबुलेस अगरबत्त्या ज्यांना हव्या आहेत त्यांनी ऑर्डर करा. 3 किंवा 6, म्हणजे किमान 6 तरी घ्या. आता गणपती सीझन आलेला आहे, गौरी आहे, पुढे मार्गशीर्ष आहे. अगरबत्ती ही वाया न जाणारी गोष्ट आहे. याचा सुगंध अतिशय सौम्य आहे, त्याच्या धुराचा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, अशी ही क्वालिटी आहे. तर ज्यांना बांबुलेस अगरबत्ती हवी आहे, 4 ते 5 यामध्ये फ्लेवर आहेत. कस्तुरी आहे, लोबान आहे, गुगळ आहे, केशर हिना आहे, केशर चंदन आहे, अशा प्रकारचे यामध्ये सुगंध आहेत. तर ज्यांना हवं त्यांनी बांबुलेस अगरबत्ती अवश्य मागवा. त्यानंतर बघा, पाकिजा नावाची अगरबत्ती आहे, गुलाब खूप सुंदर आहे पाकिजा, आणि ही आहे 260 रुपयाची. भरपूर अगरबत्त्या यामध्ये आहेत. ज्यांना पाकिजा हवी आहे त्यांनी पाकिजा घेऊ शकता. त्याच्याबरोबर कोणकोणत्या आहेत, म्हणजे सेट जर घ्यायचा असेल तर ग्रीनरी स्पेशल ही आहे पाकिजाची प्रीमियम अगरबत्ती, ग्रीनरी स्पेशल ही एक आहे. हा सेट जर घ्यायचा झाला तर. त्यानंतर अष्टगंध अगरबत्ती बघा, अष्टगंधाचा सुवास आपल्या घरामध्ये दरवळेल. मसाला अगरबत्ती आहे, ही खूप छान आहे अष्टगंध अगरबत्ती. अष्टगंध अगरबत्ती झाल्यावर द्वारका नगरी अगरबत्ती, ही बांबुलेस आहे, द्वारका नगरी बांबुलेस अगरबत्ती आहे. ह्याच्यामध्ये स्टँड येतो, त्या स्टँडमध्ये तुम्हाला हे लावायचे आहे. त्यानंतर आहे जय जगन्नाथ बांबुलेस अगरबत्ती, ही सुद्धा खूप सुरेख आहे. जय जगन्नाथ बांबुलेस अगरबत्ती, सगळ्यांनी नावं लक्षात ठेवा किंवा स्क्रीनशॉट काढा. त्यानंतर ही जी आहे मधुमालिका, इतकी सुंदर अगरबत्ती, या सगळ्यातल्या एक एक पाकिट मी लावून पाहिलेलं आहे आणि मग तुमच्या पण आलेलं आहे. माल येऊन मला वाटते 3 आठवडे झाले, पण सगळ्यात आधी मी यूज केल्या आणि मग तुम्हाला सांगत आहे. मधुमालिका या अगरबत्तीचं नाव आहे, मसाला अगरबत्ती आहे, मोठं पाकिट आहे, भरपूर दिवस तुम्हाला जाईल. मधुमालिका नावाची अगरबत्ती आहे. त्यानंतर बाप्पांसाठी विघ्नहर्ता, विघ्नहर्ता नावाचीच अगरबत्ती आहे, खूप रिच आहे, सुंदर सौम्य असा सुगंध आहे आणि केमिकल विरहित अगरबत्ती आहे. विघ्नहर्ता, मधुमालिका विघ्नहर्ता. त्यानंतर पॉन्ड्स अगरबत्ती बघा, बाजारात अशी तुम्हाला मिळेल का नाही माहीत नाही, आपल्याकडे आहे पॉन्ड्स अगरबत्ती. पॉन्ड्स सारखा अगदी सुगंध तुमच्या म्हणजे हॉलमध्ये लावा, बेडरूममध्ये लावा, ह्याच्यात किचनमध्ये लावा, सगळीकडे सुगंध दरवळेल. देवापाशी लावा, तुळशीपाशी लावा. पॉन्ड्स अगरबत्ती ज्यांना हवा आहे त्यांनी संपर्क साधावा. त्यानंतर आहे करणवाटी अगरबत्ती. करणवाटी अगरबत्ती ही सुद्धा खूप सुरेख आहे, लव्हेंडरसारखा स्मेल आहे. करणवाटी अगरबत्ती, मसाला अगरबत्ती ज्या ज्या हव्या आहेत त्या त्या तुम्ही सांगा. शंकेश्वर अगरबत्ती, शंकेश्वर अगरबत्ती सुद्धा खूप सुंदर आहे. शिवशंकरांना प्रसन्न करणारी अशी शंकेश्वर अगरबत्ती आहे. ही सुद्धा तुम्हाला हवी असेल तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा किंवा नाव सांगा. शंकेश्वर नुसतं सांगितलंच माझ्या लक्षात येईल. त्यानंतर आहे मॅजिक टच. हे बघा, मॅजिक टच नावाची अगरबत्ती आहे. ही सुद्धा घ्याल तर पुन्हा पुन्हा घ्याल. यातल्या कुठल्याही उदबत्त्या घ्याल, मोहक सुगंध दरवळणाऱ्या आहात. एकदा घ्याल तर पुन्हा पुन्हा घ्याल. मॅजिक टच नावाची अगरबत्ती आहे, ही सुद्धा वापरून बघा. त्यानंतर ग्रीनरी फ्लोरा नावाची अगरबत्ती आहे. ही सुद्धा मोहक सुगंध, अत्यंत मन प्रसन्न करणारी सुगंधी अगरबत्ती आहे. ग्रीनरी फ्लोरा नाव आहे याचं. त्यानंतर आहे परंपरा. ही अगरबत्ती सुद्धा इतकी गोड आहे, इतकी सुंदर ह्याचा वास आहे की घेत राहावा असा वाटतो. परंपरा अगरबत्ती ज्यांना हवी त्यांनी लगेचच स्क्रीनशॉट घ्या किंवा मग हे करा. आता ह्याच्या किमती म्हणाल तर ही आहे बघा 75 रुपयाला, ही पण 75ला आहे. आणि या ज्या आत्ता मी सगळ्या दाखवल्या तुम्हाला पाकिटमधल्या, त्या सगळ्या 75 रुपयालाच आहेत. या सगळ्या 75 यातल्या 6 मागवू शकता ज्या ज्या मी दाखवल्या. त्याच्यातच आहे सिद्धेश्वर, सगळ्यातली एक एक घ्या. सिद्धेश्वर अगरबत्ती फक्त आणि फक्त 75 रुपयाला आहे आणि भरपूर अगरबत्त्या त्यामध्ये आहेत. गुरुमाऊली अगरबत्ती, आपल्या माऊलींसाठी गुरुमाऊली अगरबत्ती नक्की घ्या, मी रिकमेंड करते म्हणून घ्या गुरुमाऊली अगरबत्ती. त्यानंतर आहे महासुगंध अगरबत्ती, म्हणजे सुगंधाचा खजिना महासुगंध अगरबत्ती, ही सुद्धा घ्या. सगळ्या 75ला आहेत. पुन्हा एकदा गुरुमाऊली, यातलं एक एक पाकिट सगळ्यांनी घ्या 6 सोबत. त्यानंतर पॉन्ड्स दाखवून झाली, श्रीहरी दाखवून झाली, ही श्रीहरी. आणि ही आहे मिक्स फ्रूट, फ्रूटचा सुगंध देणारी 250 ग्रॅमची 130 रुपयाला ही आहे मिक्स फ्रूट अगरबत्ती, खूप छान आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला त्यानंतर तांब्या भांड्याचे आता सणवार आलेले आहेत. पितांबरी किंवा कुठलंही केमिकलयुक्त काही वापरण्यापेक्षा आपल्याकडे आहे shining gel, herbal shining gel. चांदीची भांडी, तांबं, पितळ हे सगळं काही यांना निघतं. किमान 2 बॉटल घ्या, म्हणजे तुम्हाला या पूर्ण सणाला जातील. फक्त थोडंसं घ्यायचं आणि लावायचं आणि घासायचं घासणीने. याची MRP आहे 89 रुपये फक्त. तर हे पण घ्या, नक्की घ्या. तांब्या भांडी, पितळेची, चांदीची भांडी चमकवणारं हे आहे. त्यानंतर तुम्हाला आता धूप दाखवते. हा आहे मोगरा धूप, ज्यांना हवा त्यांनी घ्या. रोज धूप हा सुद्धा खूप, सगळे धूप सुंदर आहेत. चंदन धूप, त्याचप्रमाणे मोगरा धूप आणि वुड्स म्हणजे चंदन. पुन्हा एकदा अशा प्रकारचे अनेक धूप सुद्धा आहेत. धूप सुद्धा मागवताना सहसा मागवा. त्याचप्रमाणे बघा मोगरा अगरबत्ती रुपये ही आहे 35ची मोगरा अगरबत्ती. त्यानंतर आहे लोबान, 65 आणि 35 हीच रेंज आहे लोबान. त्यानंतर आहे 3 in 1 greenery अगरबत्ती, 3 in 1 greenery अगरबत्ती. ही आहे चाफा, आपल्या महाराजांच्या आवडीची चाफा अगरबत्ती. त्यानंतर आहे भालचंद्र अगरबत्ती. सगळ्यांनी फक्त मला सांगा की ताई ह्यातल्या पाठवा. भालचंद्र 35 मध्ये पण आहे आणि 65 मध्ये पण आहे. त्यानंतर आहे जस्मिन, जस्मिन अगरबत्ती. ही आहे लव्हेंडर अगरबत्ती, हा 35ला एक आहे. त्यानंतर आहे कस्तुरी अगरबत्ती. कस्तुरी तर सगळ्यांनाच आवडतो, मलाही खूप आवडतो. त्यानंतर आहे रजनीगंधा, रजनीगंधा अगरबत्ती, चंदन अगरबत्ती. त्यानंतर ही आहे पायनॅपल अगरबत्ती. पायनॅपलचा फ्लेवर ज्यांना आवडतो त्यांनी अवश्य मागवा. रोज मॅजिक सुद्धा आहे. त्यानंतर ग्रीनरीची मगाशी दाखवली त्यातलीच ही 3 in 1 आहे. केवडा आहे. काही दाखवायचं राहून गेलं असेल तर तुम्ही सांगा की ताई तुमच्या मनानं 5-6 अगरबत्त्या पाठवा. आणि हे सुद्धा खूप सुंदर आहे बांबुलेस हे आणि हे दोन्हीही खूप सुंदर अगरबत्त्या आहेत, तर अवश्य गणपतीच्या समोर लावा. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून दाखवते पंचगव्य शेणाच्या पंती. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझ्या आवडीची गोष्ट आहे ही. गणपती समोर ताटलीत लावायचा छोटासा होम रोज होणार. गाईच्या शुद्ध तुपाच्या पंचगव्याच्या पंती.
गाईच्या शुद्ध शेणाच्या लोबान धूप आहे, हा 160 रुपयाला आहे. थोडा कॉस्टली आहे पण चांगला आहे. त्यानंतर अयोध्या तुपाच्या वाती, 1 तास 10 मिनिटं वात जळते. मी स्वतः घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ दोन्हीकडे लावते, बाहेर महाराजांपाशी, आत देवघरामध्ये. 1 तास 10 मिनिटं प्रज्वलित राहते. फक्त निरांजनामध्ये घ्यायची आणि लावायची. गाईच्या शुद्ध तुपाच्या वाती आहेत, जराही याच्यामध्ये मिक्स नाही. त्यानंतर चंदन ज्यांना हवं आहे, असली चंदन टीका, हे बघा. आता ह्या सगळ्या वस्तू सिंगल मागवायच्या नाहीत, या सगळ्यासोबत मागवायच्या. असली चंदन टीका. त्यानंतर असली दवना टीका. दवना म्हणजे ज्योतिबा खंडोबासाठी असतो तो दवना टीका. असली चंदन झालं. असली कस्तुरी टीका, असली कस्तुरी टीका. त्याचप्रमाणे असली चंदन हिना आपल्या स्वामींसाठी आणि इतर देवांसाठी पण असली चंदन हिना. त्यानंतर आहे शुद्ध चंदन. हे बघा पॅकेजिंग किती छान आहे. शुद्ध चंदन हे आपल्याला गणपतीत लागेल. हे विभूती आपल्या म्हणजे शिवशंकरांसाठी विभूती सफेद टिळा हा आपण कपाळावर लावला तर आपल्याला मनशांती सुद्धा लाभते. त्याचप्रमाणे शुद्ध केशर टिळा आणि शुद्ध लाल चंदन. लाल चंदन गणपतीसाठी खास आहे, खास आपल्या बाप्पांसाठी. हे दोन्ही मागवा. म्हणजे हे सगळे चंदन एक एक घ्या, रेट खूप नाही. ते जे छोटे दाखवले ते 65 आणि हे 44. सगळे एक एक घ्या, दोन दोन घ्या. तुम्ही याचा साठा पण करून ठेवू शकता. परत परत रिपीटेड माल मिळेलच असं नाही, मिळाला तर उत्तमच आहे, तुमच्यापर्यंत पोचवायचाच आहे मला. त्याचप्रमाणे धूप स्टिक ज्यांना हवी आहे, यातले पण 6 फ्लेवर आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर एवढ्या व्हरायटी आपल्याकडे आहेत, तुम्ही यातलं काय जे हवं ते घेऊ शकता. शंखाचा दिवा, हे बघा, शंख चिन्हाचा दिवा फक्त 300 रुपये. तुम्हाला हवा मागवू शकता. 2 घ्या, गौरी गणपती 3 घ्या, गौरी 2 आणि गणपतीला 1, असे 3 घ्या. कापूर स्टँड आहेत, उदबत्ती स्टँड आहेत, जे काही हवं ते मागवा. गणपती बाप्पांसाठी छोटीशी पितळेची डिश आहे, ती आत्ता इथं दाखवत नाही, अगदी एवढीशी डिश, त्यामध्ये 2 वाट्या, पेला, गणपती गौरीला 3 घ्या, 300-300 रुपयाला एक आहे. जे हवं ते लगेच ऑर्डर करा. उद्याच्या उद्या मी ऑर्डर आत्ता आलेल्या डिस्पॅच करेन, म्हणजे गणपतीपर्यंत तुम्हाला ऑर्डर मिळतील. बाकीची ऑर्डर आता मी पेंडिंग ठेवून सगळ्यात आधी अगरबत्त्यांची ऑर्डर देणार आहे. तर तुम्हाला कुठल्या एक खरं तर असं सांगा की ताई मला ना तुम्हाला आवडतील त्या द्या, असं सांगितलं तर मला बरं पडेल. ही महासुगंध एक दाखवायची राहिली का, दाखवली मगाशी मी. महासुगंध एक अगरबत्ती आहे.
सगळ्याच अगरबत्त्या, कुठल्याही अगरबत्तीला म्हणजे तोड नाही आहे कशाचीच की ही ह्याच्यासारखी आहे, ती त्याच्यासारखी आहे. सगळ्या आपापल्या जागेवर सुंदर आहेत. तर खरंच आशा व्यक्त करते की तुम्ही या सगळ्या अगरबत्त्या माझ्याकडून मागवाल आणि मला भरपूर प्रोत्साहन द्याल अशी आशा व्यक्त करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, रिप्लाय येईल. उद्या तुमच्या ऑर्डर तुम्हाला पाठवल्या जातील. श्री स्वामी समर्थ.